akola प्रति शहरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाशी संलग्न असलेले सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल 1 ऑगस्ट 2023 पासून सुरू करण्यात आले. उपलब्ध मनुष्यबळ आणि संसाधने लक्षात घेता टप्प्याटप्प्याने मनुष्यबळ मिळेपर्यंत सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये मर्यादित सुविधा सुरू केल्या. याचा अर्थ फक्त शासकीय सर्वोपचार रुग्णालयामधून रेफर केलेल्या रुग्णांवर सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये उपचार केले जातात. सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल हे शासकीय सर्वोपचार रुग्णालयाशी संलग्न आहे. शासकीय सर्वोपचार रुग्णालयामधून रेफर केलेल्या रुग्णांना सुपर स्पेशलिस्टमध्ये जाण्यासाठी हॉस्पिटलच्या मागून प्रवेशद्वार आहे, परंतु हे प्रवेशद्वार संध्याकाळी 6 वाजल्यानंतर बंद करण्यात येते. शासकीय सर्वोपचार रुग्णालयातून एमर्जन्सीमध्ये सुपर हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी ऑटो रिक्षाचा वापर करावा लागतो. त्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांना मानसिक व आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. म्हणून सर्वोपचार रुग्णालय प्रशासनाचा मनमानी कारभार थांबवून ताबडतोब सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलच्या मागील बाजूचे प्रवेशद्वार खुले करून 24 तास उघडे करण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तथा रुग्णसेवक उमेश इंगळे व समीर खान यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता मीनाक्षी गजभिये यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे.
नमस्कार, मी उमेश सुरेश इंगळे, सामाजिक कार्यकर्ता. गेल्या 1 ऑगस्ट 2023पासून अकोल्यामध्ये सुपर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करण्यात आलेलं आहे. सुपर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे मेन हॉस्पिटलशी संलग्नित असून मेन हॉस्पिटलमधील रेफर केलेले रुग्ण या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये तपासणी व उपचारासाठी पाठविले जातात. परंतु प्रशासनाच्या मनमानी कारभारामुळे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे मागच्या साईडचे जे प्रवेशद्वार आहे ते संध्याकाळी 6 वाजल्यानंतर बंद होते. त्यामुळे रुग्णांना खूप मोठा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतो. सुपर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे हे प्रवेशद्वार जर संध्याकाळी किंवा 24 तास उघडे राहिले तर रुग्णांना मेन हॉस्पिटलमधून व्हीलचेअर किंवा स्ट्रेचरवर आपल्याला तिथं तपासणीसाठी किंवा उपचारासाठी आणता येते. म्हणून मी आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता मीनाक्षी गजभिये मॅडम यांना निवेदन देऊन हा मनमानी कारभार थांबवून लवकरात लवकर ते प्रवेशद्वार 6 वाजल्यानंतरही नेहमीसाठी 24 तास खुले करण्यात यावे याची मागणी केलेली आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.